Hi, this is ZPPS Daudgaon. आज आपण एक नवीन structure शिकणार आहोत आणि आपला जो रेग्युलर कार्यक्रम चालू आहे, उपक्रम चालू आहे, ऍक्टिव्हिटी चालू आहे, तिचं नाव आहे वन डे. बघा, आणखीन एक गोष्ट, we have taken the challenge of 100 days 100 structure. आपण 100 दिवसामध्ये 100 structure लर्न करण्याचं चॅलेंज घेतलेलं आहे. बघा, एका एका structure पासून हजारो वाक्य तयार होऊ शकतात. आपण ज्यावेळेला हे 100 structure लर्न करू त्यावेळेला आपण किती वाक्य तयार करू शकू, किती चांगल्या पद्धतीनं आपल्याला रीडिंग, रायटिंग आणि स्पीकिंग इंग्लिशमध्ये त्याचा फायदा होणार आहे ते आपल्याला शेवटी कळेल. So today is our day 36. आजचा आपला दिवस किती आहे? 36वा दिवस आहे. कितवा दिवस आहे? 36. बघा, आज जे आपण structure शिकणार आहोत ते आहे बघा, S plus shall oblique will plus V1 plus O. याच्यामध्ये एस म्हणजे काय आहे? सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजे कर्ता. वाक्यामध्ये कार्य करणारा कोण असतो? कर्ता, आहे का नाही? आणि इलेक्शन मध्ये काम करणारा कार्यकर्ता. वाक्यामध्ये कार्य करणारा कर्ता आणि इलेक्शन मध्ये कार्य करणारा हा, आपण कोण आहे तर कर्ता आहे, बरोबर आहे? हा, ठीक आहे. तर याच्यामध्ये शाल विल यासाठी घ्यायचं की हे वाक्य आपल्याला आपण भविष्यामध्ये एखादी गोष्ट करणार असू आणि ती आपल्याला सांगायची असेल तर त्यासाठी आपण हे वाक्य structure वापरणार आहे. जसं मी अभ्यास करील. काय वाक्य? मी अभ्यास करील. मी आता अभ्यास करतोय का? मी अभ्यास केलाय का? मग मी अभ्यास कधी करील? फ्युचरमध्ये. कधी करेल? फ्युचरमध्ये, म्हणजे भविष्यामध्ये. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी भविष्यामध्ये बघा, भविष्यामध्ये एखाद्या गोष्टीला आपल्याला सांगायचं असेल, आपली प्लॅनिंग सांगायची असेल तर त्यासाठी आपल्याला या structureचा वापर करायचा आहे. ठीक आहे. बघा आता मग शॉल कोणासाठी वापरायचा आणि विल कोणासाठी वापरायचा हा प्रश्न आहे. बघा, शॉल वापरायचा आपल्याला आय आणि वी साठी. आले का लक्षात? आय आणि वी साठी आपल्याला शॉल वापरायचं, बाकीच्यांसाठी विल वापरायचं. इन केस तुम्ही सगळ्यांसाठी सुद्धा विल वापरलं तरी काही चुकणार नाही, पण शॉल साठी, सॉरी, I आणि वी साठी मोस्ट ऑफ शॉलचा वापर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर नाही केला तरी चुकलं नाही, आपण सगळ्यांसाठी सुद्धा विल वापरू शकतो. आता त्यानंतर आपण वेगवेगळ्या प्रकारचे व्हर्ब शिकलेलो आहोत, ते व्हर्ब वापरायचे आणि त्याला लागून ऑब्जेक्ट. ठीक आहे. ऑब्जेक्ट म्हणजे काय की ज्याच्यावर क्रिया होते तो कर्म, आणि त्याला इंग्लिशमध्ये म्हणायचं ऑब्जेक्ट. काय म्हणायचं?
आणि हा व्ही म्हणजे काय रे? वर्ब. व्ही म्हणजे काय? वर्ब म्हणजे काय? क्रियापद. Every action is called verb. कोणतीही क्रिया, झोपणे, रडणे, उठणे, बसणे, जाणे, येणे, पोहणे, नाचणे, उड्या मारणे, हळून चालणे म्हणजे चालणे, अशा अनेक क्रिया आहेत. जांभाळी देणे क्रिया आहे, ही सुद्धा काय? वर्ब आहे. काय हे? वर्ब. बघा आता मी तुम्हाला म्हणलं होतं, एक वाक्य सांगितलं होतं, काय सांगितलं होतं? मी अभ्यास करीन. मग काय होईल ते वाक्य? I shall study. I will study म्हणलं तरी चूक आहे का? I shall study म्हणा किंवा इन केस will सुद्धा वापरू शकता. ठीक आहे. हा, त्याच्यानंतर बघा, आम्ही अभ्यास करू. सांगा बरं. ते अभ्यास करतील. They will study म्हणा. हा, आता मी एक जणाला फास्ट विचारतोय, बघूया कोण सांगतो फास्ट मध्ये. हा हा, उभा राहा. आपण याला फास्ट विचारूया. एकदाच किती वाक्य विचारूया? 1 2 3 4 5 6 आणि 7 वाक्य विचारूया. ठीक आहे. हा, सांग, फास्ट सांगायचं. It's a rapid action round. हा, सांग. मी परभणीला जाईल.
I shall go to Parbhani.
Parbhani. हा, पुन्हा एकदा सांग.
I shall go to Parbhani.
आम्ही परभणीला जाऊ.
We shall go to Parbhani.
Okay. ते परभणीला जातील.
They will go to Parbhani.
तू परभणीला जाशील.
You will go to Parbhani.
तो परभणीला जाईल.
He will go to Parbhani.
ती परभणीला जाईल.
She will go to Parbhani.
Shivraj परभणीला जाईल.
Shivraj will go to Parbhani.
Clap for him. बघा, घाबरायचं नाही, चुका करायला घाबरायचं नाही, कारण चुका कोण करतात? माणसं चुका करतात. आपण माणसं आहेत याचा अर्थ आपण चुका करायलाच पाहिजे. चुका कोण करत नाही? आपण दगड आहोत का? हा, लक्षात ठेवायचं. माझं हे वाक्य आयुष्यात नेहमी लक्षात ठेवा, चुका करायला घाबरायचं नाही. पुन्हा एक त्याच्या पुढचं वाक्य आहे माझं, दररोज नवीन चूक करा. कालची चूक आज करायची नाही, नवीन चुका करायच्या, रोज नवीन चुका करायच्या. बघा तुम्ही आयुष्यात सक्सेस होणार. आलं का लक्षात? तुम्ही एकच फॉलो करा माझी सांगितलेली गोष्ट, की चुका करायला घाबरायचं नाही, पण रोज काय करायच्या? हा, रोज कशा चुका करायच्या? नवीन. एकदा झालेली चूक पुन्हा करायची नाही, बस संपलं. ठीक आहे, चला पुढे जाऊया आता आपण. हा बघा आता, मी इंग्रजी शिकवील. कोण सांगतो? मी इंग्रजी शिकवील.
हा, चला, हा, उभी राहा.
I shall teach English.
I shall teach. चला, आता रॅपिड फायर राऊंड हिच्या सोबत सुद्धा घेऊया आपण. हा, ठीक आहे. चला, पुन्हा एकदा रिपीट करा. मी इंग्रजी शिकवील.
I shall teach English.
आम्ही इंग्रजी शिकू.
We shall teach English.
Teach English. Okay, हा, ओके. ते इंग्रजी शिकवतील.
They will teach English.
शाबास. तू इंग्रजी शिकवशील.
You will teach English.
शाबास. तो इंग्रजी शिकवेल.
He will teach English.
ती इंग्रजी शिकवेल.
She will teach English.
पूजा इंग्रजी शिकवेल.
Pooja will teach English.
शाबास. Clap for her. बघा, घाबरायचं नाही. बघा, सुरुवातीला आपण ज्या वेळेला डे 1 होता त्यावेळेला कॅमेरा बघितला की भीती वाटायची, अरे आपलं चुकलं तर काय होईल. बघा, एखाद्या गोष्टीची भीती कधी वाटते माहितीये का? ज्यावेळेला आपण त्या गोष्टीला पहिल्यांदा फेस करतो आणि त्या गोष्टीला आपण नेहमी नेहमी फेस करतो त्यावेळेला भीती वाटते का? आपल्याला वाघाची आणि सिंहाची भीती का वाटते माहितीये का? कारण ते आपल्याला रोज आपल्या घरी येत नाही. मांजर आपल्या घरी रोज येते, आपण भीतो का तिला? ती रोज येते, बरोबर आहे? हा, चला पुढे जाऊया आता आपण. चला, आता पुढचा एक रॅपिड फायर कोणासोबत घ्यायचा, कोणासोबत घ्यायचा? हा, इकडे घेऊया. हा, उभा राहा. घाबरायला का? भीती वाटायली का? भिवू नको, मी तुझ्या सोबत, घाबरायची गरज नाही. सांग आता, मी व्यासपीठावर नाचेल. मी व्यासपीठावर नाचेल.
I shall
Dance
dance
on
on
stage. पुन्हा एकदा सांग.
stage. I shall dance on stage.
शाबास. I shall dance on stage. मी व्यासपीठावर नाचेल. सांग आता, आम्ही व्यासपीठावर नाचू.
We shall dance on stage.
शाबास. ते व्यासपीठावर नाचतील.
They will dance on
stage.
stage.
घाबरू नको. हा, तू व्यासपीठावर नाचशील.
You will dance on stage.
शाबास. तो व्यासपीठावर नाचेल.
He will dance on stage.
हा, ती व्यासपीठावर नाचेल. घाबरू नको, फास्ट म्हणा आता. ही सॉरी, ती व्यासपीठावर नाचेल.
She will dance on stage.
शाबास. रोहन व्यासपीठावर नाचेल.
Rohan will dance on stage.
शाबास. बघा, शेवटच्या दोन वाक्यांना स्पीड वाढली का? याच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. Very good. बघा, आपल्याला शिवराज सारखे हिरो तयार करायचे आहेत. कसे हिरो करायचे? शिवराज सारखे. बघा, पहले कैसा लग रहा था थोड़ा सा आप बताइए. पहले थोड़ा डर लग रहा था क्या? बताइए बताइए, क्या लग रहा था?
डर.
डर लग रहा था. और आखिरी आते आते वो क्या हो गया डर?
चला गया?
हाँ.
डर भाग गया कि नहीं?
हाँ.
या तुम भाग गए? कौन भाग गया?
डर.
डर भाग गया?
हाँ.
ठीक है. कहाँ चला गया? बाहर चला गया.
हो.
कहाँ चला गया?
बाहर.
हाँ, बाहर चला गया. इसके लिए तालियां हो जाए जरा. हा, चला पुढे जाऊया आता. आता चला हात वर करा. मी डॉक्टर होईल. मी डॉक्टर होईल. चला इकडं येऊया आता, मुलीकडे येऊया. एक मुलगा एक मुलगी. हा, मी डॉक्टर होईल. हा, चला उभे राहा.
I shall doctor.
I shall doctor. हिनं वर्ब खाल्लेला आहे सकाळच्या ब्रेकफास्ट मध्ये. बिकम, बिकम म्हणजे काय? होणे. म्हणजे तुझं वाक्य काय होईल?
I shall become doctor.
I shall become a doctor. म्हण मोठ्या आवाजात.
I shall become a doctor.
म्हणा मोठ्यानं. आता फास्ट मध्ये घ्यायचं आहे का नाही? आम्ही डॉक्टर होऊ. आम्ही डॉक्टर होऊ.
We shall become doctor.
become. शाबास. ते डॉक्टर होतील.
They will become doctor.
They will. शाबास. तू डॉक्टर होशील.
You will become doctor.
तो डॉक्टर होईल. तो डॉक्टर होईल.
He will become doctor.
ती डॉक्टर होईल.
She will become doctor.
Pooja doctor होईल.
Pooja will become doctor.
Okay, clap for Tejaswini. हाँ हाँ, रुकिए. हाँ, डर लग रहा था क्या? थोड़ा थोड़ा. कैसा लग रहा था बताइए? नहीं लग रहा था? ठीक है, बहुत ही हसमुख लड़की है, इसके लिए जोरदार तालियां हो जाए. चला आता आपण वर्ब मध्ये इथे इट घेतले. It, it कळते का? इटचा अर्थ काय रे? तो, ती, ते. कोणासाठी वापरतो आपण? प्राण्यासाठी, एखाद्या वस्तूसाठी. मग वस्तूसाठी वापरतो त्यावेळेला वस्तू एखादं कार्य करते का, क्रिया करते का? तर करते, है का नाही? हा, मग आता आपल्याला हे इट वापरायचं एका गायीसाठी. कशासाठी? हा, आता सगळ्यांनी डोळे बंद करा. हा, आता इमॅजिन करा की एका गाईचं दूध कोणीतरी काढायलंय आणि ती गाय दूध काढताना ठायकून लात मारते. ओके, ती लात मारणारी गाय. मग आपल्याला त्याला सांगायचंय की ती लात मारेल, है का नाही? ती काय करेल? लात मारेल. चला, कोण सांगता हात वर करून? ती तुला लात मारेल. ती तुला लात मारेल. हा, सांगा. हा.
It will cook you. It will kick you.
It will cook you म्हणाले. हा, पुन्हा एकदा सांगा.
It will kick you.
हा, म्हणा मोठ्या ना.
याचा अर्थ काय होईल? ती तुला लात मारेल. आता समजा ऐका, पप्पा दूध काढायलेत, बरोबर आहे, आणि आपल्याला आईला म्हणायचंय की ती त्यांना लात मारेल. बघा आता, ती त्यांना लात मारेल, कोण सांगते? हा सांगा, ती त्यांना लात मारेल.
It will kick they.
Them.
It will kick them.
म्हणा मोठ्या ना. हा चला आता आपण सांगूया मी स्वयंपाक करेल. कोण सांगते मी स्वयंपाक करेल? हा सांगा.
I shall cook.
हा आपण याला रॅपिड फायर घेऊया याच्यासोबत सुद्धा. हा, आम्ही स्वयंपाक करू.
We shall cook.
Okay. ते स्वयंपाक करतील.
They will cook.
Okay. तो स्वयंपाक करेल.
You will cook.
तो स्वयंपाक करेल.
He will cook.
ती स्वयंपाक करेल.
She will cook.
Narmada स्वयंपाक करेल.
Narmada will cook.
हा, तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. क्या बात, क्या बात, क्या बात. चला या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट लक्षात आली. हा, हेमलताचं घ्यायचं का ना? हा, हेमलताचं एक वाक्य घेऊया. हा, इकडं आमच्या माऊलीला सांगायचंय. माऊली स्टँड अप. हा माऊली सांगा, हेमलता भांडे घासेल. बघूया ते येते का याला. हेमलता भांडे घासेल.
Hemlata will wash pots.
म्हणायच्या पाठीमाग. Hemlata will wash pots. Hemlata भांडे घासेल. चला आता आपण याचा सुद्धा रॅपिड फायर घेऊ. Are you ready?
Yes.
डर लग रहा है?
नहीं.
नहीं लग रहा है. हाँ, माऊली के एक बार जोरदार तालियां. हाँ, माऊली को डर नहीं लगता, डर को माऊली का डर लगता है. ठीक है, हाँ ठीक है, क्योंकि माऊली डेंजर है. माऊली कैसा है? डेंजर. इसके वजह से डर को इसका डर लगता है. चला सांगा आता, मी भांडे घासील.
I shall wash pots.
आम्ही भांडे घासू.
We shall wash pots.
ते भांडे घासतील.
They will wash pots.
तू भांडे घासशील.
You will pots wash.
चुकायले. हा बोल.
Wash pot.
पुन्हा एकदा एकदा.
You will wash pot.
तो भांडे घासेल.
He will wash pots.
ती भांडे घासेल.
She will wash pots.
Okay. तुझा आवडता म्हणजे तुझा फेवरेट फ्रेंड कोण आहे? Who is your favourite friend?
Oma.
Okay, Omkar भांडे घासेल.
Omkar will wash pots.
Okay, after marriage आहे का नाही? कधी घासेल? कधी घासेल? नाही घासणार? हा, नाही घासणार. ओके, ओमा के लिए टालिया.
हा, ठीक आहे. चला, अशा पद्धतीनं आज आपल्याला भविष्यामध्ये एखादी गोष्ट करायची असेल, ती आपलं काही नियोजन असेल, तर त्यासाठी आपण या ठिकाणी शॉल आणि विलचा वापर करू शकतो. किती जणांना समजलं त्यांनी हात वरती करायचं की सर मला समजलं. ओके, एवढ्या जणांना समजलं. So you have to make 30 sentences using this structure. This is the homework for all of you. So best of luck to all of you for your picnic. I think tomorrow and the day after tomorrow is our picnic. We are going to Chhatrapati Sambhaji Nagar. You can see these all students are so happy because of their picnic. I am wishing a very, very happy journey to all of you. Thank you so much for watching our video. This is ZPPEd Daudgaon. Thank you.